भाविकांकडून मोठा देवीला करण्यात आलेल्या सढळ दानानं अवघ्या 15 दिवसातच 1.5 कोटीचा आकडा ओलांडलाय. नवरात्र उत्सव काळात भाविकांनी देवीच्या चरणी 280 ग्रॅम सोने तर 10 किलो चांदी अर्पण केली आहे. रविवारी दानपेटीची मोजणी करण्यात आली.
यंदा वरुण राजा दमदार बरसल्याने शेती कामासाठी वापसा नव्हता. अशीच परिस्थिती नवरात्र कालावधीत राहिली. त्यामुळे पहिले 2 दिवस पावसाळी वातावरणानंतर भाविकांची गर्दी वाढली. देवस्थान समितीच्या अध्यक्षा तथा जिल्हा न्यायाधीश सुवर्णा केवले यांच्या पुढाकाराने विश्वस्त मंडळाकडून उत्सवाचे चांगले नियोजन झाल्याने भाविकांना विविध सुविधा प्रभावीपणे मिळाल्या. प्रशस्त सभा मंडपामुळे भाविकांना पुरेसा वेळ दर्शनासाठी मिळाला. व्यावसायिकांची दुकाने दर्शन मार्गापासून लांब अंतरावर असल्याने देवस्थान समितीच्या पार्किंग व्यवस्थेपर्यंत भाविकांना सहजपणे जाता आले. मंदिराच्या सर्व बाजूंनी दानपेट्या आणि पावती पुस्तकांची व्यवस्थाही करण्यात आली. या व्यवस्थेमुळे देणगीची रक्कम वाढली. अवघ्या 15 दिवसात 1 कोटीहून अधिक रक्कम यापूर्वी कधीही मोजण्यात आली नव्हती. यावर्षी मात्र मौल्यवान धातू कमी प्रमाणात अर्पण करण्यात आले आहेत. व्यावसायिक उलाढाल नेहमीपेक्षा कमी प्रमाणात झाल्याने व्यावसायिकांना मात्र नवरात्र उत्सवात फारसा लाभ झाला नाहीये. देवस्थान समितीचे रास्त दरात पूजा साहित्य दुकान पायऱ्याजवळ सुरू असल्याने अनेक भाविकांनी या सुविधेचा लाभ घेतला. घटी बसवणाऱ्या महिलांची संख्या यावर्षी वाढली असली तरी पायी चालत येणाऱ्या भाविकांची संख्या घटली आहे. देणगी रूपाने अवघ्या 15 दिवसात दानपेट्यांमधून 1,64,000 रुपये रोख, 280 ग्रॅम सोने आणि 10 किलो 600 ग्रॅम चांदी भाविकांनी देवीचरणी अर्पण केली आहे. रविवारी दानपेटीची मोजणी करण्यात आली.